People's news of the people, by the people, for the people. सोलापुरातील तेरा हजार वाहन चालकांना समन्स, वाहतूक नियम मोडल्याचा दंड भरा. सत्तावीस जुलै रोजी पार पडलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीवेळी शहरातील नऊ हजार आठशे सोळा जणांना शहर वाहतूक पोलिसांनी वाहतूक नियम मोडल्याबद्दल समन्स बजावले होते. त्यातील तीन हजार एकशे पंचेचाळीस वाहन चालकांनी अंदाजे सव्वा कोटींचा दंड भरून पुढील कारवाई टाळली होती. आता अठ्ठावीस सप्टेंबरला होणाऱ्या लोक अदालतीपूर्वी शहर पोलिसांनी तेरा हजार बेशिस्त वाहन चालकांना समन्स बजावले. त्यांना आता वाहनावरील दंड भरून पुढील न्यायालयीन कारवाई टाळावी लागणार आहे. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायालयासह जिल्हाभरातील सर्वच तालुका न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालत पार पडणार आहे. दोन हजार चोवीस या वर्षातील ही तिसरी लोक अदालत आहे. ज्यांना या लोक अदालतीच्या अनुषंगाने समन्स नोटीस प्राप्त झाली आहे, त्या सर्वांना अठ्ठावीस सप्टेंबरला न्यायालयात येऊन तडजोडीनं ते प्रकरण मिटवता येणार आहे. लोक अदालतीत फौजदारी तडजोड प्रकरणे, बँक वसुली प्रकरणे, कलम अडतीस एन आय ऍक्टची प्रकरणं, अपघात प्राधिकरणाकडील प्रकरणं, कामगार वाद, वीज व पाणी देणेबाकीची प्रकरणं, वैवाहिक वाद, भूसंपादन मोबदला तसेच बँक, सहकारी बँका, पतसंस्थांच्या वसुलीची दरखास्त, बँक लवाद दरखास्त अशा प्रकरणांचा समावेश असतो. या लोक अदालतीत समक्ष हजर राहण्यास अडचणी असल्यास त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे देखील उपस्थित राहण्याची सोय आहे. वाहतूक नियम मोडल्याचा दंड कुठं भरायचा? बेशिस्त वाहन चालकांना शहर पोलिसांनी एस एम एसद्वारे पाठवलेल्या नोटीसवर एक लिंक दिली असून त्यावर क्लिक करून दंडाची रक्कम भरता येते. याशिवाय महाट्रॅफिक ॲपच्या माध्यमातून किंवा सोलापूरसह राज्यातील कोणत्याही वाहतूक शाखेत अथवा वाहतूक अंमलदाराकडील मशीनद्वारे दंड भरण्याची सोय आहे. दंड भरल्यावर पुढील संभाव्य कारवाई टळते. समन्स बजावलेल्यांना दंड भरावा लागेल. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत राष्ट्रीय लोक अदालत होणार आहे. या अनुषंगानं शहरातील जवळपास तेरा हजार बेशिस्त वाहन चालकांना त्यांच्या वाहनावरील दंड भरण्यासंदर्भातील समन्स बजावले. त्या सर्वांनी कारवाई टाळण्याऐवजी दंडाची रक्कम भरून घ्यावी, असं सुधीर खिराडकर, सहाय्यक police आयुक्त वाहतूक सोलापूर शहर यांनी आवाहन केलंय. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.